जर एखाद्याने गुन्हा केला असेल तर त्याच्यात जेलमध्ये टाकणं हे काही चूक आहे अशातला काही भाग नाही. आणि हे एकनाथ शिंदे आता बोलतात, हे आता का बोलतात, आधी का नाही बोलले? आधी विरोध करायला पाहिजे होता असं काही असेल तर. पहिली गोष्ट, असं करण्याची गरज नाही आहे. उद्धवजी ठाकरे साहेब काय अशा पद्धतीनं काम करणारं नेतृत्व नाही, त्यामुळे अशा बोलण्याला कोणत्याही प्रकारे अर्थ असण्याचं काही कारण नाही. आता जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी अशा पद्धतीनं वक्तव्य माननीय एकनाथजी शिंदे साहेब करत असतील.
एकही दिवस असा गेला नाही की त्या दिवशी माझा अपमान झाला नाही. वर्षा बंगल्यावरती बोलवून घेऊन मला तासन तास थांबवून ठेवलं जायचं.
असं पण म्हणाले शिंदे.
उलट आमच्यासारख्या अनेक शिवसैनिकांचं महाराष्ट्रातलं असं म्हणणं असायचं की तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स एकनाथ शिंदे शिंदेनाच देता, बाकीच्यांना फार काही तुम्ही लक्ष देत नाही, असं अनेक शिवसेना नेत्यांचं आणि अनेक शिवसेनेच्या आमदारांचं खासदारांचं म्हणणं असायचं. हे सत्य आहे. कारण उद्धवजी ठाकरे साहेब कोणतंही काम असो, एक शिवसेना नेते म्हणून, एक ज्येष्ठ मंत्री म्हणून कोणती जबाबदारी असो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही जबाबदारी आठवा ह्या एकनाथजी शिंदे यांनाच द्यायचे. त्यांना तर मला असं वाटत नाही कुठं अपॉइंटमेंट आणि कुठं भेटण्याची गरज त्यावेळेस होती. त्यामुळे ते जे आता बोलतात ते धांदा खोटं बोलतात. सगळ्या यंत्रणा पक्षाच्या त्यांच्या हातात होतात. उद्धवजी ठाकरे साहेब सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्याच खांद्यावर द्यायचे आणि आता अशा पद्धतीनं भेटत नव्हते, बोलत नव्हते, ह्या म्हणण्याला कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही. अनेक शिवसैनिक याला साक्षीदार आहेत.
शिंदे असं म्हणाले, आता माझ्यावर टीका करताय, ज्यावेळेस मी सुरतला चाललो होतो त्यावेळेस मला खूप फोन केले आणि इतकंच नाही तर अगदी बाबा अरे तूच मुख्यमंत्री हो आणि परत हेही सांगण्यात आलं. हे सत्य आहे?
बरोबर ना, हे सत्य आहे, हे सत्य आहे. त्याच्या आधी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना उद्धवजी ठाकरे साहेबांनी बोलावून घेतलं होतं. मला वाटतं त्याची तारीख वीस मे किंवा त्याच्या आधीची आजूबाजूची वीस एप्रिल वगैरे त्याच्या आजूबाजूची असू शकते. आणि त्या या सगळ्या गोष्टी उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना बोलले होते की आम्ही असं असं ऐकतोय. त्यांनी त्याला नकार दिला होता, मी कशी शिवसेना सोडेल असंही म्हटलं होतं. आणि नंतर असंही म्हटलं होतं की मी काही करू शकत नाही, मला भारतीय जनता पार्टीनं पूर्णपणे आवळून ठेवलेलं आहे, नाही तर मला जेलमध्ये टाकतील, मला जेलमध्ये काही जायचं नाही आहे, अशा प्रकारची सुद्धा भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
हम्म. पण असंही म्हणाले होते का की हो तुम्ही मुख्यमंत्री हो, मी बाजूला होतो?
हे तर आधीच म्हटले होते ना, आधी त्यांचं नाव पक्षाच्या ह्याच्यात, त्यांचं नाव आधी फार आधीपासूनच पहिल्याच
नो नो अडीच वर्षानंतर अडीच वर्षानंतर ज्यावेळेस हे सगळे जेव्हा उद्धव ठाकरेंनी ऐकलं की फुटणार आहे, हे लोक निघून जाणार आहेत, त्यावेळेस.
हां मला असं माहिती नाही म्हटले होते का नाही म्हटले, परंतु बाबा आपण ठीक आहे, काही वेळ दिवसांनी आपण सगळे एकत्र बसू, सगळ्या महाविकास आघाडी चर्चा करू. आणि मला तर काही त्याची फार इच्छा नाही आहे, तुम्हाला मी करू शकतो अशा प्रकारचं ते बोलले असावे असं मा मी कानावर ऐकलेलं आहे. परंतु तुम्ही वापस या, सगळ्यांनी एकत्र बसा, मला कारण मला एकट्या निर्णय नाही घेता येणार असं बोलले असतील साहेब.